नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी रेसिपीमध्ये शंकरपाळी बनवणार आहोत. मस्त खमंग खुसखुशीत असे शंकरपाळे झालेले आहेत. रंगसुद्धा खूप छान आलाय ना, आणि भरपूर असे लेयर्ससुद्धा आलेले आहेत. खमंग खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेले शंकरपाळे बनवण्यासाठी योग्य प्रमाण जर घेतलं तर शंकरपाळे खूप छान होतात. बघा, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो इतका मैदा मी इथे घेतलेला आहे. वाटीने जर याचं प्रमाण पाहिलं तर 3.5 इतकं वाटी आहे. त्याच्यानंतर 175 ग्रॅम इतकी पिठी साखर घेतलेली आहे. वाटीने जर घेतली तर 1.5 वाटी इतकी ही साखर आहे. तुम्ही जर गोड खात असाल, शंकरपाळी गोड आवडत असतील तर 200 ग्रॅम इतकी घेतली तरी चालेल, पण 200 ग्रॅमपेक्षा जास्त घेऊ नका. त्याच्यानंतर बेकिंग पावडर वापरायची आहे. बेकिंग सोडा घालायचा नाही, बेकिंग पावडरच घालायची आहे. कुठेही शॉपमध्ये, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाते. चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर जर मीठ घातलं ना तर त्याने चव अजून छान लागते. तूप घालायचं आहे. तूप ना इथे मी 125 ग्रॅम घेतलेलं आहे. तूप गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम नको किंवा कोमट तूप नको, थोडं गरम तूपच याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना आपण बेकिंग पावडर वापरलेली आहे, तर बेकिंग पावडरने याला रंगसुद्धा छान येतो आणि लेयर्ससुद्धा छान येतात. तर मी ना इथे 1 वाटी बारीक रवासुद्धा टाकला आहे, पण रवा टाकताना कॅमेरा ऑफ होता, कॅमेरा चालू करायचा राहिला, त्याच्यामुळे 1 वाटी बारीक रवा याच्यामध्ये नक्की घाला. रव्यामुळे याला छान असा खुसखुशीतपणा येतो, त्याच्यामुळे रवा घालायला विसरू नका. तूप छान असं मिक्स करून घेतलं की यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना ते हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आता मला इथे ना एवढं पीठ मळायला 1 वाटीला थोडं कमी इतकं पाणी लागलेलं आहे. पीठ मळल्यानंतर ते 20 ते 25 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता आपण शंकरपाळी बनवून घेऊ. तर इथे मी जे वाटीने प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्ही जर घेतलं तर वाटीने प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण प्रत्येकाच्या घरात जी वाटी असते त्याचं माप छोटं किंवा मोठं, म्हणजे छोटी वाटी किंवा मोठी वाटी असं असू शकते, त्याच्यामुळे थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
आता इथे शंकरपाळी लाटण्यासाठी ना एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्याला थोडा मैदा लावून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पोळी लाटायची नाही, आपल्याला शंकरपाळी बनवायचे आहेत, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. हे ना लाटून घेतलं की याला फोल्ड करून घ्यायचं आहे बघा असं. आणि मी इथे एक वेळेस फोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त लेयर्स पाहिजे असतील तर तुम्ही 2 ते 3 वेळेस फोल्ड करूनसुद्धा हे लाटून घेऊ शकता. हे असं फोल्ड करून लाटलं ना तर शंकरपाळ्यांना लेयर्स खूप छान येतात. तर मस्त असं हे फोल्ड केलं आहे. आता हे लाटून घ्यायचं आहे. पातळ पोळी लाटायची नाही, थोडं आपल्याला हे शंकरपाळे जाडसर ठेवायचे आहेत. शंकरपाळे थोडे जाडसर ठेवले ना तर ते छान असे खुसखुशीत होतात. आता ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याला साईडने त्याचे जे कळ आहेत ना ते थोड्या जाड असतात, तर त्यांना असं कट करून घ्यायचं आहे. कडा जाडसुद्धा असतात आणि हे असं कट करून घेतलं तर शंकरपाळ्यांना आपण जेव्हा शंकरपाळी कट करतो ना तेव्हा ते दिसायला पण छान दिसतात. तर तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये तुम्हाला आवडेल तसे इथे कट करून घ्यायचे आहेत. सुरीने किंवा पिझ्झा कटरने सुद्धा हे कट करून घेतले ना शंकरपाळे तरी चालतात. तर बघा हे सर्व छान असं कट करून घेतलेत. इथे बघू शकतात अगदी पातळ नाही किंवा खूप जास्त जाळसुद्धा नाही आहेत. बस हेच असेच आपल्याला शंकरपाळी करून घ्यायचे आहेत. तर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये शंकरपाळी टाकायचे आहे. तेल अगदी कडकडीत गरम नको. शंकरपाळी टाकल्यावर गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस कमी ठेवायचा आहे, त्याला लेयर्स खूप छान येतात आणि त्याच्यानंतर मध्यम गॅस करून सुद्धा शंकरपाळी तळून घेतले तरी चालतील. बघा याच रंगावर शंकरपाळीना तळून घ्यायचे, जास्त डार्क रंगावर तळायचे नाही आहेत. मस्त दिसताय ना? कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.